आणि मग दोन चार दिवसांनी गेलो बेल्याला.
हा.
डॉक्टरला म्हणलं बाबा कोणी जा, आपण काय जाणार नाही आता.
मग
डॉक्टर म्हणतो, भाऊ म्हणतो कोण मी जाईन म्हणे.
मग
गेला बाय डॉक्टर गेला.
पण तुम्ही डोंगराला का घाबरला होता लग्न झाल्यानंतर?
आता काय घाबरला होता, पाठीमागं डोंगर.
पण डोंगराला मी तर वेडी झाले होते डोंगर बघून, तुम्ही का घाबरला होता?
हा, आम्हाला सवयच नाही बाय अशी.
मग डोंगराला घाबरण्यासारखं काय, एवढा भारी डोंगर.
अगं पण कसं गाचबडात होत ते.
म्हणजे जंगल आहे असं भीती वाटलेली का?
हा,
मग आता आठवतच नाही मी पहिल्यांदा गिरवलीला कधी आले होते.
म्हणजे तुम्ही नवरी होऊन आल्यानंतर काय तुम्हाला रात्री दिसलं नाही का? मला मी पण रात्री आले होते.
अंधारात काय दिसत आहे रुपाली,
हा, मला पण काही दिसलं नव्हतं रात्री अंधारात.
काहीच नव्हतं दिसलं. बाय सकाळी उठून बघतोय, अगं ग ग ग ग ग सगळी झाडं, सगळा डोंगरच पाठीमाग.
मग स हा. आणि मग त्यात घाबरण्यासारखं काय आहे तुम्हाला?
अगं घाबरायचं म्हणजे बापाने दिलंय कुठे एवढ्या जंगलात.
<laughs>
हा,
<laughs>
मग?
आणि मग कसं तरी दोन चार दिवस काढलं. नाही तेव्हा गाडी नाही काही, बोटीत बसून जायचं गोडेगावला.
कुठे? <laughs> बोट.
बोट होती त्या नदीत,
तो आता जो जो ब्रिज आहे ना आरोही, तो ब्रिज आत्ता
बापरे.
तो ब्रिज नव्हता,
बांधलाय. तेव्हा तो ब्रिज नव्हता.
ब्रिज नव्हता तेव्हा.
ते लोक बोट.
गोडेगावला जायला बोट होती अशी, असं बोटीत हे केलं जायचं.
बापरे.
आणि ती बोट कसली होती सांगा तिला.
कसली होती?
बोट कसली होती अशी एवढी, इथून ते इथपर्यंत ते माणूस हलवायचा असं.
कसली? <laughs> मला पण बोटीत बसायला भीती वाटते.
बोटीत जायचं, बोटीत बसायचं, घाबरायला व्हायचं, पडन का काय, पडन का काय, हे असा तमाशा होता.
हा, पडलं का काय?
आणि कुठं ही म्हणती मी मला खुश झाली असे डोंगर बघून.
अहो नाही, मी खरंच मी जेव्हा नवरी होऊन आले होते ना, मी पण अंधारात होते, पण मी सकाळी डोंगर बघितल्यावर तेव्हा मला ते वाडीतल्या तुमचे ते सासूबाई म्हणत होते, तुझी सासू तर डोंगर बघून रडली होती आणि पोरगी एवढं कसे काय खूप. ते मला काय ते आत्ता कळली मला स्टोरी, ते मला असं का म्हणत होते.
अय, तुझी सासू होती ना?
अगं माय सासू एक नंबर.
काय?
तो पाहिजे असेल ना गारोई,
आरोही खूप छोटी होती, आजी होती तेव्हा, सहा महिन्याचीच होती.
मी आली.
लय म्हातारी गोड.
आजी मला म्हणायची तुझी सासू रडली होती डोंगर बघून, आणि ती सुभाषची सून पळायला लागली.
हा,
मी तर मी म्हणजे मला ते पेंटिंग सारखे डोंगर वाटत होते ना माझे, म्हणून त्या हिशोबाने पळत होते मी.
म्हणलं बापाने कुठं दिले बाय, सगळ्या बहिणी तिथेच दिल्या जवळ जवळ, आणि मला कुठं दिले म्हणलं जंगलात.
मला लांब.
मग आपण नाही जाणार म्हणलं बाबा आता. भाऊ म्हणतो नको जाऊ, मी जाईन म्हणला
गिरवीला.
गिरवलीला. गेला भाऊ गेला आणि सगळं झालं.
गेला काय डोंगरात आणले म्हणून.
अगं हा, नंतर एक महिन्यानी मग श्रावण पाटी आली
नंतर मग परत तुम्हाला मग तुम्हाला एक महिन्यानी परत उल्लू बनवून पाठवलं का इकडं?
आणि मग इकडं पाठ पाठवलं परत, म्हणलं आता काय कोणी जाणार नाही, मलाच जायचंय.
हा मग
आणि मग काय, मग ये जा ये जा चालू राहिली अशीच चार सहा महिने वर्षभर. आणि मग अं, मुंबईला आले.
हा.
मुंबईला.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take us higher.
आम्ही शिरा बनवतोय आणि हा मस्त व्ह्यू. brown नाही आरोही, अजून कच्चाच आहे हा रवा.
The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
hello, तर लुडबुड अधिकारी आहेत मध्ये.
We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed.
तर हे तुम्ही बघू शकता, हे माझ्याकडे इंडियन लोटसचं झाड आहे आणि खूप ॲक्च्युली ह्याच्यातनं मासे पण मेलेत आणि मी येताना आणले नाहीत कारण मला आयडियाच नव्हती की ह्याच्यात मासे आहेत. कारण आई बोललं तर खूप पिल्ली झालेत आणि ती मरून गेलेत पण आता. सो नेक्स्ट टाईम आपण आणूयात, पण हे झाड मला वाचवायचं आहे. तर आता हे रिपॉटिंग करून घेते, म्हणजे क्लीन करते.
The moonlight, summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we From the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. We're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
असं थोडी आहे, घर म्हटल्यानंतर सगळ्यांनी आवरायचं असतं, एका बाई बाई माणसाची कामं नाही आहेत.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
तर इकडे चपात्या जोरात सुरू आहे.
चिडले तर.
माझं लेकरू चपात्या भाजू लागायला लागले मला आज. सावकाश सावकाश.
Tall buildings
ठीक आहे. आरू चपाती लाटणार आहे ना, ते ते मी भाजते. चल आता चपाती लाटायला घे. स्वयंपाक जोरात.
आधी काय करायचं?
आधी पीठ लावून घे चपातीला. तसं नाही, हे डीप करायचं त्याच्यात.
आता
आणि आता तेल लावायचं नाही, तेल लावायचं मध्ये. चपाती पलटी कर तिकडची.
From the sky, just
आता लाट. अरे यार करा थांब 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 सर घे.
तू कर ना मग ते. आता करू शक.
हां, हळूहळू हळूहळू लाट.
We're gonna, we're gonna be
काय रे, काय म्हणतोय मला पण माहित.
आकार कसा पण बनवू देत, चपाती लाट. थोडं थोडं पीठ लाव मध्ये.
तर माझी पहिली स्लाइसची चपाती मी बनवते. अरे चिटकते.
हळू पीठ लाव, थोडंसं पीठ घ्यायचं, स्प्रेड कर त्याच्यावर पीठ. मी तोपर्यंत गॅस बारीक करते आता तुझी ती चपाती लाटोपर्यंत इकडची करपवली माझी. ठीक आहे, प्रयत्न चांगला होता. प्रयत्न महत्त्वाचा असतो, परिवर्तन खूप महत्त्वाचं असतं जीवनात. Good girl.
सांगितलं थोडं मध्ये तेल.
तर आरोची ही चपाती झालेली आहे, नक्षा चपाती. ठीक आहे. सुरुवातीला आकार गोल येत नाही, पण आकार हळूहळू जन्म घेत असतो. प्रयत्न महत्त्वाचा असतो. तर आरूची प्रयत्नाची चपाती मम्मानी थोडी हेल्प केलेली आहे मध्ये मध्ये ना.
छान आहे. हां, प्रॉपर अशी का खुलते?
ठीक ठीक आहे. असं करायचं, स्प्रेड करायचं थोडंसं, असं करायचं. चल
का माझ्या इथं ते लावलं.
डीप करायचं. गुड. तर बाहेर मस्त डोंगरचा व्ह्यू आणि आरूच्या चपात्या.
हे मी एकदम प्रॉपर आणि या टायमाला तुम्हाला मदत नाही करायची.
हां ठीक आहे. अरे वा, आरूची फुगली पण चपाती, पण थोडी मम्मानी हेल्प केली आहे ह्याच्यात.
आपली आजी म्हणायची, पोरीच्या जातीला स्वयंपाक आला पाहिजे, नडायचं नाही, पोरीच्याच का मुलाला पण स्वयंपाक आला पाहिजे, असं पण आजी म्हणायची. आपला पप्पू मामा किती छान जेवण बनवतो.
माहिती आहे, शंकरपाळीचा घाट लागलाय मला.
आजीने शिक हो मग आजीने सगळं शिकवलंय बापू मामाला. मुलगा मुलगी असं काही नसतं.
आठवत आहे का, करंजीमध्ये पप्पा चिंगुशी गेली होती?
हम्म, सारण कमी भरलं होतं. स्नेहल मामी ओरडत होती ना त्याला.
हा.
असं पाहिजे मग यार.
ओ, काय प्रॉपर चपाती वाटते माझी.
हम्म, ठीक आहे.
पहिल्यांदा आयुष्यात मी चपाती बनवते, खुशी होते.
गुड. कष्टाची खुशी झाली पाहिजे. कष्ट खूप महत्त्वाचे असतात. हराम की रोटी अच्छी नहीं होती लाइफ में कभी भी. मेहनत की रोटी अच्छी होती है. तो मेहनत करो, रोटी बनाओ, खाओ.
खाऊ.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running.